आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. Bhiwandi textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. शॉप नंबर एक दोन, युवराज रेसिडेन्सी, नेरळ कळंब रोड, नेरळ येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा.
दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस दरम्यान पार पडणाऱ्या कर्जत तालुक्यातील ग्रामपंचायत निवडणुकीच्या सरपंच पदाचे आरक्षण जाहीर झालंय. पंचावन्न ग्रामपंचायतीसाठी हे आरक्षण जाहीर करण्यात आलं असून यापैकी सर्वाधिक जागा या महिलांसाठी राखीव ठेवण्यात आल्यानं कर्जत तालुक्यातील ग्रामपंचायतीवर महिला राज असणार आहे. दरम्यान अनेक ठिकाणी सरपंच पदासाठी गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेल्या उमेदवारांचा हिरमोड झाला असून त्यांना दोन हजार तीस पर्यंत वेट अँड वॉच करावा लागणार आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या दिवाळीनंतर लागण्याची शक्यता वर्तवण्यात येते. दरम्यान रायगड जिल्ह्यातील ग्रामपंचायत निवडणुकीची रणधुमाळी लवकरच उडण्याची शक्यता आहे. नुकताच जिल्ह्यातील ग्रामपंचायतीचे सरपंच आरक्षण सोडत काढण्यात आलंय. जिल्ह्यातील कर्जत तालुक्यात सर्वांचं लक्ष लागून आहे. अशातच मंगळवार दिनांक पंधरा जुलै रोजी प्रशासकीय भवनात ग्रामपंचायत आरक्षण सोडत काढण्यात आली. यावेळी प्रांत अधिकारी, तहसीलदार, कर्जत पोलीस अधिकारी हे उपस्थित होते. काही आरक्षण हे चिठ्ठी काढून काढण्यात आले. दरम्यान कर्जत तालुक्यात कुठल्या ग्रामपंचायतीवर सरपंच पदासाठी कोणते आरक्षण लागू झालंय ते पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. पंचावन्न ग्रामपंचायतीमध्ये दोन जागा या अनुसूचित जातीसाठी आरक्षित करण्यात आल्यात. सोळा जागा या अनुसूचित जमातीसाठी आरक्षित करण्यात आल्या असून यामध्ये आठ जागा या महिलांसाठी राखीव असणार आहेत. नागरिकांचा मागास प्रवर्ग आरक्षितमध्ये पंधरा जागा ठेवण्यात आल्या असून यामध्ये महिलांना सात जागा राखीव असणार आहेत. सर्वसाधारण जागेसाठी बावीस जागा सोडण्यात आल्यात, त्यामध्ये बारा ग्रामपंचायतीवर महिलांना स्थान देण्यात आलंय. आता अनुसूचित जातीसाठी दोन ग्रामपंचायत निवडण्यात आल्यात. यामध्ये कोंदिवडे आणि मांडवणे ग्रामपंचायतीचा समावेश आहे. अनुसूचित जमातीमध्ये सोळा ग्रामपंचायत निवडण्यात आल्या असून महिलांना पन्नास टक्के आरक्षण असणार आहे. यामध्ये ग्रामपंचायतीची नावं खालीलप्रमाणे. अनुसूचित जमातीसाठी ग्रामपंचायत महिला आरक्षित आठ जागा, भालिवडी, कशेळे, कळंब, आसल, बीड बुद्रुक, शिरसे, अंजप, वैजनाथ या आठ ग्रामपंचायतीवर महिला आरक्षण असणार आहे. शिवाय बाकी आठ जागा या पुरुषांसाठी असणार आहेत. बोरिवली, वारे, रचपे, शेलू, साळोख तर्फे वारेडी, पोशीर, खांडपे, पाषाणे. नागरिकांचा मागास प्रवर्ग पंधरा ग्रामपंचायतीवर आरक्षित झालं असून सात जागेवर महिला राज असणार आहे. नांदगाव, पळजरी, हुमगाव, वरेडीतर्फे नीड, पाथरज, जिते, पाली महिला राज असणार आहे. शिवाय नागरिकांचा मागास प्रवर्गमध्ये पुरुष गटाला हांबेरपाडा, मोगरज, ओलमन, खांडस, भिवपुरी, जामरुक, पिंपळोली, नेरळ असणार आहे. सर्वसाधारणमध्ये बावीस जागा असून यामध्ये बारा जागेवर महिला आरक्षित असणार आहेत. उमरोली, कोल्हारे, किरवली, सावळे, हालिवली, सावळे, हेदवली, माणगावतर्फे वरेडी, वाकस, पिंपळोली, मानिवली, दामत, कडाव महिला राज. तिवरे, ममदापूर, चिंचवली, नसरापूर, दहिवलीतर्फे वरेडी, पोटल, वेणगाव, उकरूळ, वदप, गोरकामत. Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, कर्जत.